गांधीनगर रेल्वे स्थानकावर बंद केलेला थांबा पूर्ववत सुरू करा, विश्वनाथ बियानी. लॉकडाऊनपासून वळीवडे गांधीनगर रेल्वे स्थानकावर सर्व एक्सप्रेस गाड्यांचा थांबा बंद करण्यात आला होता. तो आज अखेर बंद आहे. त्यामुळे हजारो रेल्वे प्रवाशांना आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्याशिवाय गांधीनगर मार्केटचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे गांधीनगर रेल्वे स्थानकावर सर्व एक्सप्रेस गाड्यांचा बंद केलेला थांबा पूर्ववत सुरू करा, अशी मागणी रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य विश्वनाथ बियानी, माजी उपमहापौर संजय मोहिते, अरिहंत जैन फाउंडेशनचे जयेश जयस्वाल आदींनी केला. मध्य रेल्वेचे व्यवस्थापक रामकिरण यादव यांनी सोमवारी रेल्वे स्थानकाची पाहणी केली. त्यावेळी विभागीय व्यवस्थापक इंदू दुबे यासह रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर मुंबई सह्याद्री एक्सप्रेस नोव्हेंबरपर्यंत मुंबईपर्यंत सुरू होईल, असेही यादव यांनी सांगितले. ह्या प्रसंगी रेल्वेच्या अनेक प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.